मिनिमम पन्नास हजार रुपये घेऊन या पन्नास हा मिनिमम पन्नास हजार घेऊन यायचे सगळ्या गाड्यावर पन्नास हजार रुपये घेऊन यायचे काय सांगता जितो बघता दोन हजार बावीस चा मॉडेल आहे सर जितो साडे साडे चार लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे चारी टायर बटन नवीन आहे बटन नाही नवीन आहे टायर टायर हो दोन हजार हो फास्ट ओनर गाडी किती चाललेली अंदाज ही काय पन्नास साठ हजार चाललेली फक्त हो काय दिलं याचा साडेचार लाख रुपये दिलाय सर लाख हो बैठकीत कमी, कमी जास्त करून टाकू निगोशिएबल हा लोन करून टाकू तुम्हाला म्हणलं सर मी भारा? दोन हजार अकरा बाराच्या वरती कोणती गाडी सुद्धा त्याच्यावर लोन करून टाकू सर अकरा बाराच्या वर गाडी असली की लोन होत भाऊन यायची सगळ्या गाड्यावर पन्नास हजार रुपये घेऊन यायचे जेवढ्या गाड्या घेऊया हा आपण काय असं झिरो डाऊन पेमेंट म्हणून आपण बोलत नाही पहिले कस्टमरला पहिले सांगून दे तो पन्नास हजार रुपये घेऊन यायचे मिनिमम पन्नास हजार रुपये नेक्स्ट, नेक्स्ट गाडी पहा दोन हजार तेवीस चा न्यू कंडिशनमध्ये सोळा हजार चाललेली गाडी दो अशोक अशोक लीले दोस लिल चार बोल्टी हां न्यू कंडिशनमध्ये शोरूम कंडिशनमध्ये टायर थोडे वन्नीस बीस आहे त्याचे हां ओनर ओनर फर्स्ट ओनर सर दोन हजार तेवीस ची शोरूम कंडिशन मध्ये गाडी साडेसात लाख रुपयात सर त्याच्या जा। कमी जास्त करून टाकू निगोशियबल लोन वगैरे तर सगळं होतं ही दोन हजार एकोणावीस ची गाडी सर दोन हजार एकोणावीस ची गाडी एम एस ट्वेंटी मध्ये औरंगाबाद पासिंग मध्ये चारी टायर बटन एकदम शोरूम कंडिशन मध्ये गाडी आहे विदा सगळं कलर विलर एकदम बेहतरीन गाडी आहे सर डिटेल फा सेकंड ओनर गाडी आहे सर ती आणि चांगली गाडी आहे ऑफर त्याचे दिले आपण एकोणास ची गाडी आहे साडेपाच लाख रुपये बैठकीत कमी लोकल गाडी लोकल ते दोन हजार वीसची गाडी आहे सर हां याचे ऑफर दिले आपण साडेसहा लाख रुपये सा लाख रुपये कंडिशन गुड कंडिशन, कंडिशन एकदा येऊन जा तुम्हाला कंडिशन काय ते कळन सर भाऊ लोन वगैरे होणार आहे पन्नास हजार रुपये मिनिमम डाउन पेमेंट घेऊन यायची पन्नास हजार रुपये दोन हजार बावीस ची पाच बोल्टी गाडी दोन हजार हा हा डिटेल दोन हजार बावीस ची फर्स्ट ओनर गाडी आहे याचे आपण ठेवलेले पास सात लाख वीस हजार रुपये बैठकीत कमी जास्त करून फर्स्ट ओनर लोन होणार लोन तर करून टाकू पन्नास हजार रुपये दोन हजार बावीसचं मॉडेल सर बावीस तेवीस हजार बावीस तेवीस डिसेंबर महिन्याची कंडिशन तर गुड कंडिशन आहे सर दो अशोक लिलंड चार, चार। दो डिटेल फर्स्ट ओनर तर गाडी राहणारच आहे सर कारण की हे जे गाड्या आपण स्टॉक आणलेलं आहे सगळं बावीस तेवीस चा मॉडल आहे फर्स्ट ओनर सेकंड ओनर बस याच्या ओनर नाही आहे मध्ये गाड्याचा ओनर एक असो दोन असो तीन असो याला काही फरक पडत नाही हा कारमध्ये त्याला फरक पडतो त्याची व्हॅल्युएशन कमी होते पण या गाड्यात व्हॅल्युएशन कमी होत नाही गाड्याची ऑफर सर आपण सात लाख रुपये हा कमी हे दोन हजार एकवीस हा पन्नास हजार रुपये डाउन पेमेंट घेऊन यायची झिरो झिरो तर काय काय काम नाही सर कसं आहे लोकांना चॉकलेट द्यायचं झिरोचं होऊन जाईल पण ते तसं होत नाही सर लोन काय हे दोन हजार एकवीस चा मॉडेल आहे सर दोन हजार एकवीस चा चार बोल्टी हो दोन हजार एकवीस चार बोल्टी ओनर फर्स्ट ओनर प्लस ओनर सात लाख रुपये कमी, कमी जास्त करून पन्नास हजार रुपये चार बोल्टी दोन हजार एकवीस चा मॉडल हे गाडी सर दोन हजार बावीस ची एकवीस बावीस ची हा काय सांगता याचे चार बोल्टी गाडी आहे मी चोन्नीस मध्ये चांगली कंडिशनमध्ये गुड कंडिशनमध्ये गाडी राहणार आहे सर याच्या आपण बावीस ची गाडी सात लाख रुपये निगोशिएबल निगोशिएबल आहे फर्स्ट ओनर गाडी पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट नेक्स्ट नेक्स्ट ही गाडी सर दो एक दोन हजार एकवीस ची हा एकवीस ची एंडिंग मधली गाडी सर डिसेंबरची डिसेंबर हो याची डिटेल तर अशी आहे सर पाच चारी चारही टायर बटन आहे सर याचे गाडी गुड कंडिशन मध्ये पूर्ण बॉडी नवीन टाकलेली आहे नवीन हौदा बनलेला आहे एकदम गाडी गुड कंडिशन मध्ये ऑफर याचा ठेवलेला आपण पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट नेक्स्ट ही गाडी आपल्याकडे दोस्ट चार बोल्टी हो हे पण गाडी दोन हजार वीस चीच आहे ओनर फर्स्ट ओनर फर्स्ट फर्स्ट तर सेकंड असन याच्यावरचे ओनरचे गाडी आहेत नाही सर हो ऑफर याचा ऑफर आपण ठेवलेला आहे दोन हजार बावीस ची गाडी सात लाख रुपये सात लाख रुपये गाडी ही अशोक लीला दोष सात लाख घेऊन यायचे कॅश कॅश सात लाख रुपये नाही निगोशिएबल आहे सर त्याच्यामध्ये करून टाकू हो पण डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये हो नेक्स्ट ही गाडी आणलेली दोन हजार पंधराची वन पॉईंट थ्री एकदम झकमक एकदम रेडियम एकदम चांगला झालेला आहे याच्या गाडीचा तुम्ही बघू शकता गाडी कशी आहे रोडात चालली तर म्हणली पाहिजे काय कोणती गाडी आणली म्हणलं नाही साधी गाडी आहे सर साधी गाडी आहे पॉवर स्टिअरिंग मध्ये याच्या गाडीच्या थर्ड ओनर गाडी सेकंड इयर थर्ड ओनर गाडी हो चालली ही मिनिमम एक दीड लाखापर्यंत चाललेली आहे सर गाडी गाडी कुठ कंडिशन मध्ये याची गाडीचे आपण ठेवलेले सहा लाख दहा हजार रुपया दहा हजार रुपये याच्या निगोशिएबल आहे बैठकीत कमी जास्त करून टाकू पन्नास हजार रुपये पन्नास हजार रुपये मध्ये कुठेही राहा तुम्ही तुम्हाला लोन करून टाकू खेड्यापाड्यात सगळे सगळे खेड्यापाड्यात सगळे आपल्याकडे जास्ती कस्टमर खेड्याचे त्याच्यामुळे आपण त्यांना जे आहे ना लोनची सुविधा एकदम जबरदस्त तरीकेने प्रोव्हाइड करतो नेक्स्ट नेक्स्ट ही गाडी आहे दोन हजार पंधराची हो। दोन हजार हां चौदा पंधराची याच्या गाडीचा ऑफर ठेवलेलं पण साडेचार लाख रुपये साडेचार लाख हो नाही हे पंधराची आहे सॉरी याचे पाच लाख वीस हजार रुपये ऑफर आहे ती बाजूची गाडी दोन हजार चौदाची आहे त्याचं साडेचार लाख ऑफर ठेवलेलं आहे दोन या गाडीची अशी टायराची एकदम कंडिशन ओके सर गुड कंडिशनमध्ये टायर आहेत सेकंड या थर्ड ओनर गा गाडी आहे दोन हजार सो पंधराची ऑफर याचे ठेवलेले आपण पाच लाख वीस हजार रुपये हो लोन होऊन जातो लोन होऊन जातो घेऊन पन्नास हजार रुपये घेऊन यायचे मिनिमम डाऊन पेमेंट ही दोन हजार चौदाची गाडी सर सेकंड या थर्ड ओनर गाडी आहे चारी टायर चांगले आहेत त्याचे गुड कंडिशनमध्ये गाडी आहे याचे साडेचार लाख ऑफर ठेवलेली आपण कमी जास्त करून टाकू लाख मॅक्सी लोन वगैरे हो करून टाकू सर पन्नास हजार रुपये मिनिमम डाउन पेमेंट लागणार कुठलीही गाडी तुम्ही घ्या ट्रक घ्या का छोट्या कमर्शियल गाड्या घ्या पन्नास हजार रुपये मिनिमम डाउन पेमेंट लागेल सर आपल्या पन्नास हो भाऊ पन्नास हजाराच्या वर काही पन्नास हजार रुपये आता तुम्ही जर जास्त अमाऊंट आणली तर तुम्हाला जे लोन मध्ये सुविधा होती ना सर कसं आहे लोन मध्ये तुम्हाला कमी हप्ता येतो हा हप्ता कमी येतो मग त्याला व्याज कमी लागतो व्याज दर कमी लागतो त्याच्यामुळे आपण जे ना लोकांना सांगतो की बाबा तुमच्याकडे जे आहे ते टाकून घ्या गाडीमध्ये त्याच्यामुळे काय होतो लोन कमी येते आणि त्याला व्याज दर कमी लागतो